नमस्कार, <clears throat> मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्र, सध्या मी कॉम्रेड लक्ष्मणरावजी खंडारे यांच्या शेतामध्ये कॉम्रेड भारतीय कम्युनिस्ट पार्टीचे कार्यकर्ता मंडळी जमलेले आहे संजय देशमुख यांच्या प्रचारार्थ. त्यावेळेस या ठिकाणी भारतीय कम्युनिस्ट पार्टीचे तालुका सचिव कॉम्रेड किशोर कदम आणि कॉम्रेड लक्ष्मणरावजी खंडारे, कॉम्रेड मोहम्मद जाफर भाई, कॉम्रेड शंकर लोखंडे, किसान सभेचे अध्यक्ष कॉम्रेड प्रदीप नगराळे सर या ठिकाणी आहेत. आपण या 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये संपूर्ण देशामध्ये काय लोकाझोका आहे आणि काय समजा चालू आहे परिस्थिती, महायुतीच्या विरोधामध्ये का लोक आहेत आणि इंडियन आघाडीच्या फेवरला का लोक बोलत आहेत, याची आपण या संदर्भामध्ये सविस्तर माहिती आपण किसान सभेचे तालुका अध्यक्ष प्रदीप नगराळे सर यांच्याकडून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
आपलं नाव सांगा सर.
मी प्रदीप नगराळे बोलतो आहे दिग्रस येथून. आज देशामध्ये निवडणुकीचे वातावरण असताना इंडिया आघाडी.
सर, याच्यामध्ये संपूर्ण देशामध्ये असे म्हणजे ऐकायला मिळत आहे सर, सर्वीकडे आपण व्हिडिओ पाहतो, वर्तमानपत्र पाहतो, TV news पाहतो, या मोदी सरकारच्या विरोधामध्ये संपूर्ण जनमत का दिसत आहे, यावर काय मत आहे सर आपलं?
खरं म्हणजे मोदी गेल्या 10 वर्षापासून या देशामध्ये सरकार चालवत आहे.
हा हा
त्यांनी 10 वर्षापूर्वी शेतकऱ्यांना एक आव्हान केलं होतं किंवा आमिष दाखवलं होतं की तुमचं शेतातलं उत्पन्न आम्ही दुप्पट करू आणि बेरोजगारांना सुद्धा तुम्हाला आम्ही रोजगार देऊ आणि वर्षाचे 2 करोड लोक आम्ही नोकरीला लावू. अशा प्रकारच्या योजना आणि गरिबांना, जे गरीब लोक आहेत, या काँग्रेसनं जो भ्रष्टाचार केला त्याचे जे पैसे जमा होणार आहे त्यातले 15-15 लाख रुपये तुमच्या खात्यामध्ये टाकू, अशा प्रकारचे आमिष त्यावेळेस दाखवलं आणि लोक त्या आमिषाला बळी पडले आणि त्यांना मतदान केलं. मतदान केल्यानंतर सरकार त्यांचं स्थापन झालं. सरकार स्थापन झाल्यानंतर त्यांनी काय केलं गेल्या 10 वर्षात, तर त्यांनी शेतकऱ्यांना मालाचा भाव देतो म्हणून असं जाहीर केलं होतं की तुमचं उत्पन्न त्याच्यावर 50% नफा म्हणजे दीडपट करू उत्पन्न आणि तुम्हाला तो नफा मिळवून देऊ, अशा प्रकारची योजना त्यांनी भाषणामध्ये जाहीर केली, पण प्रत्यक्षात कृतीमध्ये आणली नाही. उरला प्रश्न रोजगाराचा. रोजगार 2 कोटी रोजगार देऊ असंही सांगितलं होतं, पण रोजगारही त्यांनी दिले नाही. उलट शिक्षणाचा याच्यात अनेक शाळा, महाराष्ट्रामध्ये तर परिस्थिती अशी आहे, जवळपास अनेक शाळा त्यांनी बंद पाडल्या. शिक्षणाचं प्रमाण, शिक्षणाचं जे नवीन धोरण जाहीर केलं त्यामध्ये गरिबांना एक म्हणजे खाजगी शिक्षण चालू केलं, गरिबांना शिक्षणापासून दूर राहण्यासाठी योजना आणली. अशा प्रकारच्या शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये तर खाजगीकरण पूर्ण आणलेलं आहे. या कोरोना काळामध्ये अनेक प्रकारच्या फॅक्टऱ्या बंद पडल्या, कंपन्या बंद पडल्या, त्याच्यामुळे हजारो वर्कर, हजारो कामगार घरी बसले आहेत आणि ते अद्यापपर्यंत कामाला गेले. परिस्थिती अशी डाऊन झाली त्यांच्या काळात. आणि त्यांनी असं सांगितलं होतं की आम्ही तुम्हाला नोकऱ्या देऊ, आम्ही तुम्हाला तुमच्या मालाला भाव देऊ, पण असं अद्याप काही केलं नाही. दुसरा प्रश्न असा आहे की शेतकऱ्यांचा तर झालाच आहे, परंतु या माध्यमातून सगळ्या जनतेमध्ये त्यांनी काय केलं आहे की सगळ्यांनी बा बँकेत खाते उघडले पाहिजे, म्हणून बँकेत खाते उघडण्यासाठी सगळ्यांना आवाहन केलं की तुमच्या नावावर आम्ही पैसे टाकणार आहोत. मग खाते सगळ्यांनी उघडलं, लाखो खाते शेतकऱ्यांचे किंवा गरिबांचे उघडले गेले आणि त्याच्यातले सगळे पैसे बँकांनी घेऊन गेले. काय झालं, मोदी झाला, तो जो पैसे घेऊन गेला 14,000 करोड रुपये, 9,000 करोड रुपये माल्या घेऊन गेला. हे जे पैसे घेऊन गेले हे या सरकारने त्यांना पाठबळ दिलं की तुम्ही बँकेतून लोन काढा आणि लोन काढल्यानंतर त्यांनी पैसे परत न करता हेच पैसे जनतेचे पैसे आहे, हे काही सरकारचे पैसे नव्हते, जनतेचे पैसे बँकेच्याद्वारे हे लोक पळून गेले. या लोकांनी त्यांच्यासाठी काहीच केलं नाही. अशा प्रकारचा पैसा जनतेचा असा ऱ्हास होऊन राहिलेला आहे. आज त्यांनी जेव्हा शासन हातात घेतलं होतं तेव्हा या भारत देशावर काँग्रेसनं 55 लाख कोटी कर्ज होतं, पण आज मोदीनं काय केलं आहे, मोदीनं 216 लाख कोटीचं कर्ज, भारताचा बजेट आहे 46 लाख कोटीचा आणि भारतावर कर्ज आहे 216 लाख कोटी, आणि हे म्हणतात की आमचा देश प्रगती करत आहे. एवढं मोठं कर्जबाजारी घेऊन देश कसा प्रगती करेल? प्रत्यक्षात तुम्ही जर ग्रामीण भागात जीवन पाहिलं तर अगदी अडचणीमध्ये जीवन जगत आहे. शेतकरी आत्महत्या करत आहे. का करत आहे आत्महत्या? कारण त्यांना काही भेटत नाही. त्यांच्या तो मरमर राबतो आहे, तो उत्पन्न काढतो आहे, पैसे लावत आहे उत्पन्न काढण्यासाठी, परंतु त्यांच्या मालाला भाव मिळत नाही आणि त्याच्यामुळं तो आत्महत्या करतो, तो नुकसानीत आलेला आहे. मोदी सरकार यावर सबसेर फेल ठरलेलं आहे आणि त्याच्यामुळं जनतेमध्ये या मोदीविषयी रोष आहे. आज
म्हणून त्यांच्या विरोधी जनमत झालेलं आहे, नाही का?
म्हणून त्यांच्या विरोधी आज ग्रामीण भागामध्ये गेला तर शेतकरी मोदींच्या विरोधात बोलतायत. हे बेरोजगार म्हणजे जे शिकलेले लोक आहेत त्यांना नोकऱ्या नाही, कोणी अर्ज केलेले आहेत, अर्ज केल्यानंतर त्यांच्या परीक्षा रद्द झाल्या आणि दुसरेच भरले. एक तर विशेष आहे की जेव्हा मोदी सरकार इथं केंद्रामध्ये स्थापन झालं होतं तेव्हा UPSCसाठी पोरं किती अभ्यास करतात, 2-2, 4-4 वर्ष अभ्यास करतात, पूर्ण रात्र दिवस अभ्यास करून आपली तयारी करतात. या मोदी सरकारनं काय केलं, त्यांच्या RSSचे 80 लोक जे IAS झाले म्हणजे UPSC परीक्षा पास झाले नाही असे लोक त्यांच्या म्हणजे संघटनेचे लोक या अधिकारी पदावर नेमले, सेक्रेटरी लेवलच्या पदावर नेमले 2 नंबरनं. याच्यावर कोणी बोलायला तयार नाही, विरोधी पक्षसुद्धा बोलायला नाही. त्याच्यासाठी नियमावली यांनी संसदेमध्ये बदलून घेतली की असे आम्हाला लोक घेता येतात. म्हणजे UPSC न देता एक IAS अधिकारी कसा बनू शकतो, अशा प्रकारचे त्यांनी IAS अधिकारी 80 लोक घेतले आणि ते लोक आता देश चालवतील. म्हणजे या देश महाराष्ट्रातला जर एखादी विचार केला तर महाराष्ट्रात मुख्य सेक्रेटरी हा प्रमुख गायडन्स असतो, त्याला महाराष्ट्रात सगळं समजते. असे प्रत्येक राज्यामध्ये दोन दोन चार चार सेक्रेटरी त्यांनी त्यांचे नेमले. त्याच्यामुळे देश आज त्यांच्या हातात गेला आणि कोणत्याही गरिबाच्या योजना असो, शेतकऱ्यांच्या योजना असो, ते काही पोहोचू देऊन नाही राहिले. म्हणून मोदीच्या विरोधात आता जनआक्रोश चालू आहे. उलट या महाराष्ट्रामध्ये तर मोदीच्या विरोधात सगळे आमच्या दिग्रस मतदारसंघामध्ये एक संजय देशमुख नावाचा उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षाकडून उभा आहेत. ॲक्च्युअली तो आमदार म्हणून तो निवडून येऊ शकत नव्हता, परंतु खासदार म्हणून त्याला तिकीट मिळाली आणि खासदार म्हणून जे तिकीट मिळाल्यानंतर विरोधी पार्टीचा मोदी पार्टीतर्फे एक अशी कॅन्डिडेट मिळाली जे या दिग्रस किंवा या यवतमाळ जिल्ह्याची नाही, बाहेरच्या हिंगोलीमधून तिला आयात करावं लागलं आणि अशी जिनं इथं काहीच काम नाही केलं अशा प्रकारची बाई इथं उभं केलेली आहेत. लोक तिच्या विरोधात आहे की बाहेरून आणलेलं जे पार्सल आहे ते वापस पाठवा असे लोक चर्चा करत आहे. त्याच्यामुळं त्यांचं इथून गठोडं म्हणजे फेकून दिलं जाईल उचलून आणि म्हणून या विभागामध्ये संजय देशमुखला मतदान होईल. संजय देशमुख हा जुना कार्यकर्ता आहे या विभागातला, त्याला यवतमाळ जिल्ह्याची पक्की जाण आहे. या देशामध्ये 25 वर्ष एक भाजपाची खासदार होती आणि त्या भाजपाच्या खासदारानं या जिल्ह्यामध्ये एकही व्यवसाय आणला नाही, एकही कंपनी इथं तयार केली नाही. जे जे काही होते तेही सुद्धा या MIDCच्या यवतमाळमध्ये बंद पडलेले आहेत. ओरियन सिंटेक्स असो, आता रेमंड थोडीशी अर्धवट चालू आहे, परंतु बाकीच्या सगळ्या कंपन्या या बंद पडलेल्या आहेत. या 25 वर्ष या खासदारांना काही नाही. आम्ही ग्रामीण भागात जेव्हा त्या शिवसेनेच्या खासदाराचं नाव घेतो तेव्हा त्या खासदाराला कोणी ओळखत नाही, परंतु जातीच्या भरोशावर ते मतदान निवडून केलं होतं. आताही परिस्थिती तशी आहे की जातीच्या भरोशावर आम्ही कुठूनही माणूस इथं आणून दिला तर निवडून देईल असं त्यांना वाटलं होतं, पण आता हे त्यांची आशा फोल ठरलेली आहे. इथून आणलेलं पार्सल हे परत जाणार आहे आणि या विभागातून संजय देशमुखला जास्त मताने मतदान करणार आहे. आम्ही या इंडिया आघाडीचे, इंडिया आघाडी या भारत कम्युनिस्ट पार्टीने तयार केलेली आघाडी होती. काँग्रेस वगैरे नंतर आले, शरद पवार, उद्धव ठाकरे नंतर आलेले आहेत, त्यानंतर ही आघाडी झाली. इथं महाराष्ट्रामध्ये एक महाआघाडी झाली आणि या आघाडीमध्ये कम्युनिस्ट पार्टीनं त्यांना पाठिंबा दिला आहे. दिग्रसमधली किंवा यवतमाळ जिल्ह्याची कम्युनिस्ट पार्टी पूर्णपणे संजय देशमुख यांच्या पाठीशी उभी आहे, त्यांचा प्रचार करतो आहे. गावागावात जाऊन, खेड्याखेड्यात जाऊन, अशा शेतकऱ्या शेतावर जाऊन बैठका घेऊन लोकांमध्ये सांगून की या देशामध्ये मोदी आपलं नुकसान करणार आहे, देशाला कंगाल करणार आहे, देशातल्या सगळ्या कंपन्या इथं बंद पाडणार आहे आणि लोकाला शिक्षणापासून, नोकरीपासून म्हणजे खाजगी याच्यामध्ये नेऊन लोकांना बर्बाद करणार आहे. ही त्याची पॉलिसी आपण बंद केली पाहिजे. पूर्वी जसे गुलाम राहत होते, शिक्षणाला गरिबांना शिक्षण मिळत नव्हतं, तशा प्रकारचे विचार त्या मोदीचे आहेत. तशीच प्रकारचा भारतमध्ये तशी व्यवस्था आली पाहिजे, अशा प्रकारचा तो विचार करतोय. इथे जे अनेक जातीचे लोक आहे, मुस्लिम आहे, दुसरे बुद्धिस्ट आहेत, आणखी दुसरे ख्रिश्चन आहे, या सगळ्यांच्या विरोधात वातावरण तर करून आम्ही हिंदुत्वाच्या नावावर ते मतं मागण्याचा प्रयत्न करत आहे. पण आम्ही इथे सगळे बसलेले हिंदू आहोत आणि हे सगळे हिंदूंना हिंदुत्व कळते आहेत की मोदीचं हिंदुत्व काय आणि आम्ही जे प्रत्यक्षात जीवनात हिंदुत्व वापरतो किंवा हिंदू धर्मात जगतो ते काय. ते फक्त राजकारण करतात आणि राजकारण करण्यासाठी देवधर्माला पुढं आणतात, धर्माला पुढं आणतात, जातीला पुढं आणतात. त्या भरोशावर आम्हाला निवडून द्या. आतापर्यंत 10 वर्ष त्याचं चाललं, परंतु आता लोकांच्या लक्षात आलं की हे देशासाठी काही करत नाही, देशाला कर्जबाजारी करून सोडलेलं आहे, शिक्षणामध्ये देश माघारलेला आहे, या नोकऱ्यामध्ये देश माघारलेला आहे. हा व्यक्ती जो आपण तिथं बसवलेला आहे नुसता बोल घेवडे आहेत आणि प्रत्येक भाषणामध्ये काही ना काही खोटं सांगतोय. मी इथं असं केलं, मी तिथं तसं केलं, प्रत्यक्षात काहीच नाही केलं. तो म्हणतो की दररोज माझ्या या भारत देशामध्ये एक कॉलेज तालुक्यामध्ये निर्माण होत आहे असं तो सांगतोय प्रत्येक सभेमध्ये.
खोटा बोलत आहे.
आणि या परभणीला तर सांगितलंय की त्या सभेमध्ये सांगितलं की आम्ही इथं 40,000 म्हणजे हे घरं बांधलेले आहेत आणि प्रत्यक्षात तिचा उमेदवार सांगतो बा इथं या जिल्ह्यामध्ये 29,000च सँक्शन झालेले आहेत, त्याच्यातले 15,000 बांधलेले आहेत आणि हा सांगतो की 40,000. म्हणजे प्रत्येक सभेमध्ये हा खोटं बोलतोय आणि लोकांना बनवतोय. आता उल्लू बनवण्याचे दिवस गेलेले आहेत. मोदी, तुमच्याविषयीचं लोकांमध्ये जागृती झालेली आहे, तुम्ही काय आहे देशाला कळलं आहे. आज तुम्ही भाषणामध्ये बोलण्यामध्ये पटाईत आहे, तुम्ही हुशार आहेत, कारण लहानपणापासून तुमचं जीवन जग आहे. तुम्ही ज्या ज्या स्टेशनवर चाय विकत होता असं तुम्ही सांगता, ते स्टेशनही त्या वर्षी नव्हतं. तुमच्या ज्या डिग्री आहेत त्या आम्ही तपासून पाहिल्या याच्यामध्ये, त्यावेळेस म्हणजे कम्प्युटर नसताना कम्प्युटरमध्ये तुमची डिग्री कशी काय आली, तो विषय नसताना त्या याच्यामध्ये विषय कसा आला हे आम्हाला कळलं नाही.
आता एक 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 एक
अगदी लोकांना बनवण्यात तुम्ही पटाईत झालेलं आहे आणि म्हणून लोकांना कळलं की तुमच्या विरोधात आता आम्ही सगळे लोक, आता इथे एवढे मोठे लोक होते बसलेले, त्यांना आम्ही सगळं काय देशाविषयी समजून सांगितलं की देश कसा पुढं जाईल, देश कसा विकास होतील, त्याच्यासाठी कोणकोणत्या योजना आणावं लागेल.
समजून सांग.
त्या योजना आम्ही त्यांना सांगितल्या की आपल्यासाठी देशात शेतकऱ्यासाठी सरकारनं काय केलं पाहिजे, शिक्षणासाठी सरकारनं काय केलं पाहिजे, आरोग्यासाठी सरकारनं काय केलं पाहिजे. नुसते रोड बांधले म्हणजे विकास नाही. रोडमध्ये देशाचा जो पैसा आहे म्हणजे देशाचा 15% बजेट, 15 लाख कोटी म्हणजे 46 लाख कोटीचा बजेट देशाचा आहे आणि गडकरी या 15 लाख कोटी नुसत्या रोडवर खर्च करत आहे, तर जनतेच्या विकासाचा जे पैसा कुठे शिल्लक राहतोय? अशा प्रकारच्या योजना नुसत्या पैसे मातीत टाकण्याच्या करत आहे. शिक्षणाकडे लक्ष नाही, लोकांच्या जीवनमानाकडे लक्ष नाही, आरोग्याकडे लक्ष नाही, शिक्षणाकडे लक्ष नाही, ह्या सगळ्या योजना मागे पडलेल्या आहे. आणि म्हणून आता हे जे देशात सरकार चाललं आहे याला इथून हटवलं पाहिजे, अशा प्रकारचे विचार आम्ही लोकांना सांगतो आणि लोकही आता जागृत झालेले आहे मोदीच्या विरोधात ते बोलत आहेत. धन्यवाद.
तर सर शेवटचा प्रश्न आहे सर, एक शेवटचा प्रश्न असा आहे, चंद्रपूर आर्णी चंद्रपूर मतदारसंघामध्ये धानोरकर मॅडम उभे आहे, बाई उभे आहेत.
वा वा, बरोबर.
प्रतिभाताई धानोरकर आणि नागपूरमध्ये आपला तो गडकरी, नितीन गडकरी उभे आहेत. नितीन गडकरीचं असं म्हणणं होतं, त्याचे 2-4 व्हिडिओ पाहिले, टीव्हीमध्ये बातम्या आहेत की मी प्रचार नाही केला तरी निवडून येतो, मी प्रचार नाही केला तरी निवडून येतो. परंतु त्याला आता मोदीला आणायचं काम पडलं, योगीला आणायचं काम पडलं, फडणवीसच्या 4-5 सभा झाल्या, असं त्याचा आता काय भाग पडून आला सर? आणि धानोरकर बाई किती मतांना निवडून येईल त्याच्याबद्दल आपल्या या दोघांबद्दल किती मतांना निवडून येईल, हा नागपूरचा उमेदवार नितीन गडकरी किती मतांना पडेल याबद्दल काय मत आहे सर तुमच्या, थोडक्यात सांगा.
उरला प्रश्न धानोरकरचा. ही धानोरकर जी बाई आहेत आणि त्याच्या विरोधात भाजपचा उमेदवार होता. या भाजपच्या उमेदवारानं तिथं सांगितलं आहे की काँग्रेसनं बहीण भावाला हा जो त्याचा उच्चार झालेला आहे, मी पूर्ण मुनगंटीवारनं हा जो भाषणामध्ये दिलेला आहे माहिती, ते अगदी अगदी स्त्रियांना चीड आणणारी होती.
मुनगंटीवार, सुधीर
सगळी जनता त्याच्या विरोधात गेलेली आहे त्याच एका भाषणावरून. आणि मग त्यानं असं ठरवलं होतं, तो प्रत्यक्षात मायनॉरिटीमधला आहे, तिथं जे धानोरकर आहे तिला खूप पाठिंबा मिळत आहे. त्या विभागात आम्ही जेव्हा फिरलो आणि पाहिलं की धानोरकर जवळपास 60 आणि 40च्या फरकानं अशा निवडून येणार आहेत. म्हणजे याला 40% असेल तर तिला 60% असेल, एवढ्या मोठ्या फरकानं ती. आम्ही जेव्हा खेड्याखेड्यात जाऊ तर 80% लोक त्या धानोरकरच्या फेवरनं बोलत होते सगळे. म्हणजे मुनगंटीवारनं नुसत्या मोदीचं नाव घेऊन आणि त्यांनी भाषण जे केलेलं आहे, जे विरोधात स्त्रियांच्या विरोधात केलं आहे, त्याच्या विरोधात अशी लाट तयार झाली आणि तिथून धानोरकरबाई अगदी जास्त मतांनी निवडून असं मला वाटते. उरला प्रश्न गडकरीचा. गडकरी हा कामाचा माणूस आहे, तो खूप काम करत असतो, परंतु त्यांनी आपण दिसतो पुऱ्या भारतामध्ये त्यांनी रोड बांधलेले आहे, चकाचक रोड दिसते इकडून तिकडून. पण याचा विचार कोणी करत नाही की बजेट 46 लाख कोटीचा असताना 15 लाख कोटी हा त्याच्यातला खर्च करतो, उरलेला पैसा कुठे जातो? मोदीनं त्याच्यातला या 10 वर्षात 10 लाख करोड, म्हणजे 10 लाख करोड यांना माफ केलं, भांडवलदारांना माफ केलं, मोठ्या मोठ्या अडाणी अंबानी सारख्याला माफ केलं, पण शेतकऱ्यांसाठी त्याच्याकडे काही नाही. मग हा एवढाला पैसा इकडं 15%, त्याला 10 लाख कोटी, म्हणजे 25 लाख कोटी जर जात असेल तुमच्यामधून तर तुम्ही 25 लाख कोटीमध्ये काय योजना करणार आहेत? म्हणजे तुमचा बजेट म्हणून तुम्हाला उसनं उधार घ्यावं लागते. उधार घेता, देशावर कर्ज करता. आज देशावर एवढं मोठं कर्ज झालेलं आहे, एका माणसावर 1,60,000 हा कर्ज आहे देशामध्ये. प्रत्येक माणसावर 1,60,000 रुपये प्रत्येक माणसावर इथं कर्ज आहेत, असं मोदीनं कर्ज करून ठेवलं. काँग्रेसच्या काळात जरी तो जनतेसाठी फार करत नसेल, पण मोदी त्याच्यापेक्षा म्हणजे खालच्या दर्जाचा निघाला. आता त्याच्यापेक्षाही विकसित म्हणजे इकडं इकडं बोलायला खूप आहेत की आम्ही असं करतो, आम्ही तसं करतो, गरिबांना हे देऊ, बोलण्यासाठी खूप आहे, पण प्रत्यक्षात ज्या योजना आहे विकासामध्ये शून्य आहे.
विकासामध्ये शून्य आहे.
गडकरीनं याच्यामुळे सांगितलं होतं की मी एवढं काम करतो तर मला आता बॅनर लावायचं काम नाही, कोणाच्या दारामध्ये जायचं काम पडणार नाही किंवा कोणाला सांगणाराचं काम पडणार नाही, मी सहजपणे निवडून येईल. पण आज परिस्थिती अशी आहे, त्याच्या विरोधात तिथं ठाकरे उभा आहेत. ठाकरेला सगळ्यांनी पाठिंबा दिला आहे आणि ठाकरे हा जनमानसामध्ये जुळलेला माणूस आहे, अगदी माणसं त्याच्यापर्यंत पोहोचत आहे. आज गडकरीला जाणीव झालेली आहे, प्रत्येकाच्या घरी घरी आता गडकरी चाललाय, त्याला मुश्किल चाललाय निवडून येणं. म्हणजे फाईट चांगली आहे. एवढा गडकरीच तिथून निवडून येऊ शकत नाही तर महाराष्ट्रामध्ये काय अवस्था असेल विचार करा.
या चॅनलनं सांगितलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये जवळपास 30 लोक मोदींचे येईल, पण नाही, असं कधी होणार आहे. महाराष्ट्रात त्यांचा धुवा उडल्याशिवाय राहत नाही असं मला वाटते. आणि इथून संजय देशमुख, मी तर म्हणतो तिथं 60-40चं गणित आहे, इथं 70-30चं गणित असेल. इथं या विभागामध्ये 70-30चं गणित असेल. 70% संजय देशमुखला राहील आणि 30% इथचा मुस्लिम असो, इथचा बंजारी असो, इथचा बहुजन असो, इथचा मराठा कुणबी असो, सगळे लोक संजय देशमुखच्या मागे आहे. इथचा शेतकरी असो, गरीब असो, कास्तकार असो, म्हणून संजय देशमुखला सगळे मत देत आहे. संजय देशमुख जास्त मताने निवडून येईल असं मला वाटते. आमचा यवतमाळ जिल्ह्याचा आणि दिग्रस तालुक्याचा कम्युनिस्ट पार्टीचा संपूर्णपणे पाठिंबा आहे. आम्ही त्यांचा प्रचार गावोगावी जाऊन करतोय. गावंडेचं नाव तुम्ही ऐकलेलं आहे, PG Gawande हा त्यांचा नेहमी मुलाखत घेत असतो आणि ते सांगत असतात. तेही माझ्यासोबत आज बसलेले आहेत. मी असं इथून सांगतो, मी किसान सभेचा तालुक्याचा अध्यक्ष आहे. मी तालुक्याला फिरतोय, किसानाचे सगळे प्रश्न मी मांडतोय. मागं 3 कानून जे केले होते किसानांसाठी, यांना आम्ही काही मागणी केली नव्हती, परंतु अडाणीने सांगितलं होतं की असे कानून करा की जो जो व्यवसाय आम्हाला करायचा आहे शेतकऱ्यांच्या मालाचा, तो व्यवसाय आमच्या ताब्यात आला पाहिजे. अशा प्रकारचे 3 कानून केले होते आणि शेतकऱ्याला गुलाम बनवण्याची पूर्णपणे योजना झाली होती. परंतु आमचे बहादर शेतकरी पंजाब हरियाणाचे, त्यांनी तो त्यांचा जो कट आहे तो उद्ध्वस्त केला आणि आम्ही त्याला पूर्ण महाराष्ट्रातून पाठिंबा दिला. ते कायदे रद्द करावे लागले. आताही ते म्हणत आहे की आम्ही निवडून आलो तर ते कायदे आम्ही पुन्हा आणू. आता लक्षात ठेवा, असे जर कायदे तुम्ही झाला तर आम्ही तुम्हाला आता पूर्णपणेच उठवून टाकू. उरला प्रश्न शेतकऱ्यांचा. शेतकरी तर आता जागृत झालेले आहेत. शेतकऱ्यांचा मालाला भाव तुम्ही देत नाही ना, तर आम्ही असाच शेतकऱ्यांचं सरकार आणू पुढं चालून. आता जे येईल ते ठीक आहे, पण पुढं चालून आम्ही शेतकरी आता एक होईल असं तुमच्यावर परिस्थिती आणू की तुम्ही उभे झाले नाही पाहिजे. अशा प्रकारचं तुम्ही तुमच्यामध्ये भाजपाच्या एका पश्चिम महाराष्ट्र, पश्चिम देशातल्या इकडं दक्षिण भागातल्या एका खासदारांनी सांगितलं होतं की आम्ही 400 जागा निवडून आणू आणि 400 जागा निवडून आणले तर आम्ही ही घटना बदलू. हे शक्य नाही. या देशामध्ये जेव्हा घटना निर्माण झाली तेव्हा घटना तयार करायला कोणी कोणी नव्हतं. काँग्रेसचे एवढे मोठे हुशार लोक होते, त्या घटनासभेमध्ये एवढे हुशार हुशार लोक होते. सगळ्या भारत जे देश जेव्हा इंग्रजांनी ताब्यात दिला तेव्हा घटना कोणी लिहावी, भारताच्या लोकांनी परदेशात घटना लिहिणाऱ्याकडे पाठवलं की तुम्ही आमची घटना लिहून द्या. या देशात असा मायका लाल तयार नव्हता. शेवटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराकडे यावं लागलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली आणि ही घटना अशी लिहिली की या देशात एवढे मोठे जाती, पंथ आहेत, धर्म आहेत, या सगळ्यांना एकत्र करून हे सगळे नियम कसे करता येईल तेवढी चांगली घटना, या जगातल्या सगळ्यात चांगली घटना बाबासाहेबांनी दिली. आणि हे म्हणतोय की आम्ही घटना, तुमच्याकडे लायकी तरी आहे का तुमच्या माणसाची हे घटना अशी लिहिण्याची? तुम्ही काय कराल? मनुस्मृतीसारखे नियम आणाल, म्हणजे लोकांना गुलाम बनवण्याचे, लोकांना गरीब बनवण्यासारखे नियम आणाल. आत्ताच तुम्ही लोकांमध्ये भेद किंवा फूट पाडण्याचा प्रयत्न करता आणि तुम्ही तुमची काय लायकी आहे देश चांगल्या पद्धतीने पुढे न्यायची? आणि म्हणून हे लोकांच्या लक्षात आलं की हे घटनेमध्ये, घटना तर ते बदलू शकणार नाही, परंतु त्याचे काही कलमं हे त्यांच्यासाठी, त्यांच्या फेवरसाठी किंवा भांडवलदारासाठी किंवा श्रीमंत लोक आहेत त्यांच्यासाठी पुढाकारानं त्यांच्यासाठी मदत झाली पाहिजे. जसे कामगारांचे 40 44 कलम होते, त्यांना त्याच्या स्वातंत्र्य होतं, मग नोकरीतून कमी करता यायचं नाही, परंतु ते सगळे रद्द केले आणि चार अशा कलमं तयार केले की ज्याच्यात आता कंपनीमध्ये कर्मचारी असेल त्या कंपनीवाल्याला कधीही कमी करता येतील. म्हणजे असे भांडवलदार धार्जिने नियम ते करून राहिलेले आहेत. म्हणून यांना हटवण्यासाठी आता जनता शून्य झालेली आहे. जनतेपर्यंत हे विचार चाललेले आहेत. जनता मोदीच्या विरोधात आणि मोदीचा जे इथं माणूस आहे त्याचं पार्सल आता ते वापस आम्ही पाठवत आहोत आणि संजय देशमुखच्या पाठीशी आम्ही कम्युनिस्ट पार्टी आणि इथले जमलेले सगळे लोक आहोत. धन्यवाद.
मित्रो, आत्ताच नगराळे सर, किसान सभेचे तालुका अध्यक्ष यांची बाईट घेतलेली आपण. त्यांचं एकच मत आलं, संपूर्ण देशामध्ये मोदी आणि मोदीच्या विरोधामध्ये लाट आहे. लाट नसून सुनामी लाट आहे हा. आणि आपल्या राहिला यवतमाळ वाशिम मतदारसंघाचा प्रश्न, तर या ठिकाणी.